काय प्रकार घडलंय ना का नाही हाटील वर आलेले वेगळं माणसं त्यांनी मला फोटो मागितला फोटो द्यायला गेले की त्यांनी काचबॅक केली यात बॅग केली त्यांनी लगेच गेर टाकली चाळीस स्पीड न गाडी पळवून येथे बुकी घातली तुला काय पुढे म्हणायची मारायचे देशात याला मारून टाकू म्हणायचे ह्याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणतो तिथं म्हणायचं पुलात फिकून द्यायचं म्हणजे मारून टाकायला किती वाजता घडला त्याला सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना नाही मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिएल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आहे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फिकून गेलेला आहे मला जेवण केलेलं होतं काही नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला घेतो कारण सगळ्यांना नाराज करते, नाराज। नाराज करते। <स्तुट> जाला, जाला ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून ना किती जण काय हो नेमका प्रकार काय होता म्हणजे काय नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांच्या आमच्या दुश्मनी नाही फोटो द्या म्हणले म्हणून सगळ्यांनाच फोटो देतो दे फोटो द्यायला दे गेल्यावर मला उचलून नेलं मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्याच टाइमाला घालते की मारायच्या हिशोबाच नेल मला त्या करून कसे पाय तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो म्हणल्यावर काय करणार गाडीचा गेर टाकले की एकशे चाळीस चाळीस पण पळणार तिथे काय पाळणार आहेत का थोडी मला काय पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी बुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोरची कठोर कारवाई कारण मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात दोन होतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात काटिकतो म्हणून भरपूर हे करायला येत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणाले असे त्यांचा हिशेबच असतो इंटरेस्ट आम्हाला गाडी त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं होते की मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम केला नेतो पाच व्यक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर्स आले आणि अशी घटना घडती काय होत आहे सगळ्या घटनेकडे आता असे म्हणजे आता सपोर्ट देणार का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चाललाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं एक झालं पोनवर धमकी देत ते थोडं झालं म्हणजे डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबानं पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराजच्या हिशेबानं उचलून नेलंय ना मला अडकून काचत न्यायचं म्हणजे कोणत्या हिशोबात दरवाज्यामध्ये नाही अडकून दरवाज्यामध्ये अडकून की माझ्या हाता लागेल हात घेऊ पायाला आमटा फुटला माझा मी पण चप्पल चपूर नाही तर आज पाय बी राहिले नसते माझ्या काय मागणी आहे प्रशासन मध्ये एकच मागणी घ्यायला कुठला कठोर कारवाई झालीच पाहिजे नाही आारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलिस स्टेशनला गेला होता काय तिथं नॉमारा म्हणजे लवकरात जावा पण आम्ही सिविर ला आला इथे इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला आम्हाला खास गेला इलाच करायचा तिकडे चालला आम्ही जाताना मुख्य माणूस शिताव नवराबाई मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला तर नोकर तुम्ही करणार आज सगळे म्हणजे घरदार बिहून आहे आमचं तव मारून जाते हिस नाही पश्चात माझी येतच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता तिकडे आल्यानंतर एक तर ट्रॅफिक व्हायला गेले कोणाच्या वेळाला जपा बारीक म्हणून मोठ्या मारा पण हि तर माझ्या जीवावर उठले काय मग पुढं काय पुढं काय करणार काय नाही मागणी म्हणजे आता मला न्याय पाहिजे पाहिजे मला आरोपी दिले काय प्रकार घडले काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय प्रकार आमच्या बांधकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं बिलीज वर टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं बिलीज वर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय दुखापत काय झाली होत हाताला दोन्ही लागल्या आता ती अक्षर हे काय करणार हात तर मोरल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासना